निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
महिलांसाठी जे आतापर्यंत वक्तव्य केले, त्याचप्रमाणे आता त्यांनी नीलमताई गोऱ्हे यांच्याबद्दल जे वक्तव्य केले त्यांचा आम्ही भाजपतर्फे निषेध व्यक्त करतो. बोलका पोपट म्हणून पोपट पोपट जातीला सुद्धा आपण अपमान करतोय असं म्हणायला काही वावगं नाही ठरणार. अतिशय निंदनीय हा प्रकार ते कायमच महिलांबद्दल करत आले आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही त्यांचा इथे निषेध व्यक्त करतो.
अटक करा, अटक करा.
संगमनेर शहरामध्ये खासदार संजय राऊतांच्या प्रतिकात्मक प्रतिमेस जोडे मारत केलं दहन. विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्या विषयीच्या वक्तव्याच्या निषेधार्थ महायुतीने हे आंदोलन केलं आहे. विधान परिषद उपसभापती आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना नेत्या नीलमताई गोऱ्हे यांच्याविषयी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अपमानास्पद वक्तव्य केलं. त्या निषेधार्थ महायुतीच्या वतीनं खासदार राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलंय. नंतर या फलकाचं दहन देखील करण्यात आलं. आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या कार्यकर्त्यांनी संगमनेर बसस्थानक प्रवेशद्वाराजवळच एकत्रित येत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना नेत्या नीलमताई गोऱ्हे यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य केल्याचा जाहीर निषेध केला. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या सुवेद्य पत्नी नीलमताई खताळ, शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख कावेरी नवले, भाजपाच्या ओबीसी महिला मोर्चाच्या सरचिटणीस पायल ताजने, शिवसेना उपजिल्हाप्रमुख दीपाली वाव्हळ, तालुका प्रमुख संगीता बांबळे, शहर प्रमुख वैशाली तारे, उपशहर प्रमुख मनीषा पंधारे या महिला पदाधिकाऱ्यांनी खासदार संजय राऊत यांच्या प्रतिकात्मक फलकाला जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला आहे.
सकाळचं 9 वाजेचा भोंगा. अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा ज्या माणसानं अतिशय निर्लज्जपणे खालच्या पातळीला जाऊन महाराष्ट्राच्या राजकारणाला ज्याने खीळ लावली असा माणूस म्हणजे संजय राऊत. आणि या संजय राऊतने मागील 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या तमाम महिलांचा अपमान करणारं अतिशय निंदनीय वक्तव्य आपल्या शिवसेना पक्षाच्या आदरणीय नेत्या सन्माननीय नीलमताई गोऱ्हे यांच्या बाबतीत केलं. या विधानाचा निषेध करण्यासाठी आज संगमनेर येथे संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार, जायंट किलर आमदार सन्माननीय अमोल भाऊ खताळ यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, भाजपा आणि संपूर्ण महायुतीच्या वतीनं या संजय राऊतचा या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. मी संगमनेर तालुका शिवसेना भाजप महायुतीच्या वतीनं सन्माननीय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या वतीनं या संजय राऊतचा निषेध करतो आणि महाराष्ट्रातील तमाम लोकांना विनंती करतो की ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावली या संजय राऊतच्या न्यूज आपण कुणीही बघू नये आणि कुणीही याला भीक घालू नये. धन्यवाद.
शिवसेना संपवण्याची ज्याने सुपारी घेतली शरद पवारांची, शिवसेना पक्ष शरद पवारांच्या दावणीला नेऊन बांधला असा पाकिट पत्रकार दलाल संजय राऊत याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी माननीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना महायुतीच्या आदेशानुसार या ठिकाणी सर्व महायुतीचे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI सर्वच पक्षांचे पदाधिकारी या ठिकाणी या संजय राऊतचा त्याने जे वक्तव्य अतिशय निर्लज्ज असं निर्लज्ज माणूस आहे, हा मानसिक रोगी झालेला आहे. याला खरं तर येड्यांच्या इस्पितळात ॲडमिट करण्याची गरज आहे. हा कायमच असे महिलांबद्दल अपशब्द वापरून भडकाऊ वक्तव्य करून कायमच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतो. ही या संजय राऊतचा करावा तेवढा निषेध खरंच कमीच आहे. या संजय राऊतचा आम्ही संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो व याला आता शेवटचा एक इशारा देतो की संजय राऊत फक्त आता या इथून पुढं संगमनेरात तू येऊन दाखव, तुला शिवसैनिक व संगमनेरची शिवसेनेची महिला आघाडी तुला शिवसेना स्टाईल दाखवल्याशिवाय राहणार नाही.
RPIच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसेच आम्ही महायुतीच्या वतीने जो आज निषेध व्यक्त केलेला आहे, तर सगळ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की जे आज महाराष्ट्रामध्ये असे प्रकार चालणार नाही, कारण की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. त्यामुळे महिलांचा इथं सन्मान आदरच केला जातो. त्यामुळे मी संजय राऊत यांचा जाहीर निषेध करतो.
संजय राऊत महिलांबद्दल जे आपल्या नीलमताई गोऱ्हेबद्दल वक्तव्य केलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. या महाराष्ट्रात फक्त काय महिलांचाच अपमान केला जातो का? शिवाजी महाराजांचा हा आपला महाराष्ट्र आहे. महाराजांचा आदर्श ठेवून महिलांचा मान सन्मान करणं खूप गरजेचं आहे. इथे काही कुठला पक्ष वगैरे महिलांचा सन्मान करण्यासाठी कुठल्या पक्षाची गरज नसते. आपल्या महिलांचा सन्मान म्हणजे आपल्या महाराजांचा आपण सन्मान केल्याबरोबर आहे. तसंच त्यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. म्हणजे हे महिलांसाठी यांचं आज हे एका पदाधिकाऱ्यांना बोलू शकतं तर हे छोट्यातल्या छोट्या महिलेला सुद्धा त्यांच्या मनात किती तीव्र वक्तव्य अपशब्द असतील हे आपण बघितलंच आहे. अशा ह्या माणसाचा आपल्या शिवसेनेच्या वतीने व आपल्या महायुतीच्या वतीने जाहीर निषेध केला आहे. त्याबद्दल इथे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व आपले सदस्य व महायुतीचे सर्व सदस्यांनी आंदोलन केलं व त्या संजय राऊतचा जाहीर निषेध.
खासदार संजय राऊत यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, रमेश काळे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, राहुल खताळ, बाळासाहेब राऊत, सौरभ देशमुख, सुशील शेवाळे, RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार, भाजप तालुका प्रमुख, भाजपा तालुका सचिव महेश मांडेकर, लहुजी शक्तिसेनेचे अध्यक्ष मंजाबापू साळवे, निसार शेख, बबलू काजी, वरद बागुल, संदेश देशमुख, सुयोग जोंधळे, गणेश आंबरे, मज्जू जहागीरदार यांच्यासह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खासदार राऊत यांचं फलक जमिनीवर तुडवत त्यांचं दहन केलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.